तर गुड मॉर्निंग, नमस्कार दोस्तानो. बघा काय चाललंय. बापूच आज नाटापाटा करायला चालू आहे. दादा बसले तर मोबाईल लावून बघा, चार्जिंग बघ, चार्जिंग लावून बघा बघत बसले.
चार्जिंग लावून बघत बसलो.
तर आता झोपेत उठले तर अजून आंघोळ नाही काय नाही दादाजी.
म्हणलं की चार्जिंग लावून बघायचं
बघा इकडं बापूजी आता आंघोळ झाले, गंध पावडर चालू आहे बघा, पावडर लावले पूनमनं.
ते जरा मोबाईल बघावं म्हणलं.
आता गंध वाढाय चालू आहे बघा बापूला.
हॅलो
आता आज आम्ही जाणार आहे घरी. घरी जायचं का बापू?
बाबा उद्या
नाही, मान हलवलं सगळा पचका होऊन बसेल. <laughs> जायचं का नाही त्या बा घरी?
जायचं की राव, कोणाला म्हणताय?
तुम्हालाच म्हणतोय राव.
जायचं की आंघोळ करतो घरी गेलो, चला.
घरी गेले हो ना? नको नको ओळखा करा की अंग मोकळं होतंय राव.
तिथंच करायचे. कोणाचं?
हम्म म्हणून तर लवकर उठलोय आज मी पाट पाचला बराबर.
तुमचं
तुम्ही राव उठलाय, आम्हाला झोपवले होय.
अरे तुम्हाला जाणार होतो, जाऊन आलो तिकडून सी एन जी पंपा पण.
फिरून आलो की.
पोट साफ करून आलाय.
हम्म त्याशिवाय होतच नाही. बापू लय कोरा लागले बापूला आज ग.
अहो ही काही गंध आहे तेव्हा सिंदूर आहे ते लावते हळूच हालतंय त्यात बी.
बास की बास की बापू, घरी जायचं का आता? कुठं आहे आपण?
पुण्यात
पुण्यात. बापूला बघा चार पाच मग लोका लोका डोळं सुजू देईल का तुझं तर? अरे लय झोप घेतली का भावाच्यात?
की चला रात्री कधी बारा साडेबारा वाजून गेले.
आणि एवढ्या उशीर काय करतोय ते?
तुम्हाला ध्यान राखत बसली मी.
<laughs> मी काय पळून जातो होय दादा?
बाई
जेवाय गेलेला ही नाव की समधी झोपली म्हणलं दरवाजा उघडा एक तर बायका
बायका त्याच्या आईला ध्यानच राखत बसते त्या,
वाट बघत बसली असं म्हणायचं तो.
सारखी ध्यान राखत बसती ती.
कुठं गेलाय नेमका बाबा?
नवरा नेमका कोणीकडे जातो या?
कुठं जाणार आहे? शेवटी घरीच येणार आहे.
मग काय एवढं हे असून सुद्धा राह त्याच्या आईला त्याच्या.
ती वहिनीची बहीण आली ती सोनू दिदी, मग त्याच्यासोबत गप्पा मारत बसली होती.
मग एवढं डोळं सुजूस तर गप्पा मारतील का?
पण आता तुमची वाट बघितली अर्धा तास.
आमची काय वा, आमची काय, आम्ही काय उपाशी राहत होतो काय?
दरवाजा उघडायला झोपली सगळी फटाफट.
असं आहे काय? म्हणजे वॉचमन जागा होता म्हणायचं. वॉचमन
ह्या नाव का कसं केलं?
पुसलं काय त्यानं?
हा
म्हणूनच लावायचं नाही ग.
कशानं पुसलं?
हातानं पुसलं असेल असं वर हे करा गेल्यावर हळूच कोर.
बघूया. शर्टाला पुसलं बरं का.
हां असं हळूच टावेल आणि तेवढंच पुस. काय लागा बाप,
टॉवेल पांढरा आहे, काळा आहे.
हळूच हे कर. बिचाना सगळा भरून ठेवलाय बघा इकडं, उघडा केलाय सगळा, बॅगा बेगा भरलेल्या. मस्त वाटतंय बरोबर. इथं पंखा बिंखा आहे
होय गार लागतंय.
गार एकदम. कसा पंखा बांग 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 दिसतोय.
आंघोळ करणार आहे. कुठल्या कपडे काढून पाठवायला.
बापूला का बापूचं पाकच पुसले बी अगं.
त्यालाच पुसलं होतं, मग ते ठेवून तर काय करायचं?
मग राहू दे, लावू नको आता.
नाही लावत, नुसती पावडर लावते. राखत नाही काय सुद्धा पोरगी.
मग काय जबरदस्त लोकेशन आहे बघा इकडं. तुम्हाला आधीच दावलं बघा ह्याच्या व्हिडिओमध्ये. आज अजून दावतो बघा कसं मस्त दिसतं ह्या साईडला. कसं आहे गाडी चालली आहे, केवढी दिसते, केवढ्या मोठ्या बिल्डिंग आहे त्या. आणि एवढाच मधीच शेतकरी राहिला या पूर्ण पुण्यात. एवढा शेतकरी असेल मधी जागा ठेवून पेरणी बिरणी तयारी. तो का ट्रॅक्टर चालू दिसलं का? पेरणी चालू आहे बघा. पुण्यात म्हणलं तर बघा एवढीच फर्स्ट पेरणी असेल. मस्त शेत ठेवलंय, भारी वाटतंय. कडनी मोठ्या मोठ्या बिल्डिंग असल्यामुळे लोक आला ह्या शेतीला, खरं जबरदस्त लोक आला ह्या शेतीला. तर ह्या एरिया कुठला आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा नक्की एरिया कुठला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, हा एरिया कुठला आहे. मस्त सोय आहे बघा इकडं. जाग झालं का नाही तुझं?
ह्याची नका कावा काढली?
नाही काढली.
वाढली नाही ती, वाढली नाही ती.
काढ की मग. वाढलीच नाही ती. अगं त्याची वाढच काय मी म्हणल्या नका, कसं वाढणार का नाही बापूराव?
जमा मी पण तेलाची बाटली घेऊन
बापूराव लोकेशन बघितलं का?
बापू ना बापूना काय करतंय लोकेशन बिकेशन काय या काय कर गाडीवर बसवलं तिथं फिरायला गेले होते, नटलं त्याला.
तो तो बघितलं का सिंगापूर?
लाईट जायला नुसतं वरण वरण फिरायचं.
काय नसतं लाईटीसाठी बघायला एवढं पैसे घालवलं.
झोक मला वाटलं आपल्याला बसायचं झोकायचं काय की.
बसायचं नव्हतं बारक्या पोरा ह्याच्यातच.
कशाला पोरांनी तिकडे आहे खोलीत मामी, तिथंच आहे बाटली आणतात तेलाची.
दानणारे तुटल्यावर दानणारे खाली पडल्यावर पुन्हा
नको बरं ये मग.
काय बघताय राव एवढं मोबाईल मध्ये? आईला मोबाईल मध्ये सुद्धा बायकोला बघत बसलाय राव तुम्ही.
प्रेम प्रेम दिसाय नको बायकोचं.
आईला कुठं बायको कडे हे राव बिचार इथं बसले तरी तुम्हाला आईला सारखं बायकोच घेऊन बसलंय. मोबाईल बाबा झुम झुम करून बघतोय बायकोला. आईला अवघड आहे, जगातला पहिला नवरा असेल की बायकोला झुम करून बघतोय मोबाईल मध्ये.
हो प्रेम लय आहे माझं बायको.
असं आहे काय?
तुम्ही कुणाला बघता?
हा मी कोणालाच नाही बघत, का बघायची गरज आहे?
तुम्ही
हां तुला काय वाटतं तुझ्या नवऱ्यानं तुझ्या प्रेम करावं?
हा दुसऱ्या कोणाला बघता का असं म्हणलं झूम करून.
अगं ती सवय चांगली नसते झुम करून बघायची.
होय.
होणार बापू
तर सगळ्यांनाच बघायला लागतं.
मग काय वटाई द्यावा आता.
चला की आता पण जरा थोडं थांबलेलं दररोज म्हटलं.
जाय राव, करा ब्रश बिश. तर इकडं हाय बघा नवरा नवरीचा फोटो कसा लावलाय. आपल्या घरात त्याच्या आईला फोटो बिन आमच्या लग्नाचा फोटोच नाही मुळात म्हणजे एका ठिकाणी हाय मला गावला आहे.
हायच कपडे आहेत आता घालायला.
हा
ओव्हरलेट झाला आता.
कसा काय फोटो दिसतोय नवरा नवरी फ्रेम केले बघा. हो का भिंती लावले मस्त पैकी झूम करून तुम्हाला दाखवतो. हे लग्नाच्या अगोदरचा फोटो आहे. हे सगळं जेवढं फोटो दिसते तर ते लग्नाच्या अगोदरच दिसते.
हौशी होती नवरा नवरी, आधीची प्रेम बनवून घेतलेली.
हौशी पैसा असला का सगळं होतंय ग. इकडं एल ई डी दिली आहे बघा सासऱ्याने दिलेली. आयला एल ई डी मी दिसतोय राव, टीव्हीत शिरलो मी. जसं जवळ तसं लय फ्रेश.
चालू केली नाही अजून.
आज जसं जवळ येईल तसं लय भारी दिसतंय फ्रेश मध्ये एकदम लय भारी दिसतंय.
तेच म्हणते चालू केलं नाही म्हणून दिसत.
इकडं लावलंय घड्याळ.
किती वाजले घड्याळ?
पूर्वी झाली का आंघोळ? काय अगं पूर्वा आता वाटते ती का?
उठवलं काय येत ना, उठून तिथं झोपते मी.
झोप झाली का? रात्री बघाय भारी वाटलं का? होय पूर्वी शेंगाभर बघितलं का? पूर्वी कशी पफा काय बघा हसती काय स्माईल देते रे. चला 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 पटा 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 वरा. काय मोबाईल आणि पर्सन सगळीकडे फेकले ते. माणसाने बसायचं कुठं नेमकं? करा ते करा ते भावाच्या तिथं.
बसतात टकोरीवर. नाही बाई आता जाते, मला पुरीचं ध्यान यायला.
आता यायला लागली साहेब.
हम्म रोज येत आहे की फोन करते भाऊजीला.
काय करायचं? मोबाईल गेला असता, वाचला मोबाईल.
थोडक्यात
थोडक्यात वाचला, नशीब होतं म्हणून झाला वाचला.
थोडा का
नशीब होतं म्हणून वाचला तर गेला असता. तुम्ही
बर
थोडा
त्या गचोऱ्याला धरलं म्हणून फायदा झाला.
गचुरेल ते धरत नव्हतं तर आज
तुमच्या ठिकाणी दुसरं कोण असतं त्याचा मोबाईल फाडकावाच झाला असता.
शंभर टक्के.
माझ्यासारखं असलं झालं असतं.
बाहेरच्या गावी गेल्यावर मग लय अवघड असतो, जपून राहायला लागते लय.
मी लय गरीब आहे, मी लय गरीब आहे हो.
अहो त्याच्या असं छातीला धरलं सोडलं नाही, चावी टाकली खिशातून, शर्ट फिरगाळली मी हात धरलं की म्हटलं नाही येडं दिसतं या.
हा.
आणि त्याला माझी काय शिव्या हसाटले मी आता दोन चार मराठीत, त्याला काय कळना.
काय बघून हसला असेल ते.
ते लागलं गुजराती हिंदी बोलायला, तोंडाकडे लागलं बघायला.
हा.
बरं ते माझं डोळं लाल झालेलं बघूनच त्याला सोडलं पुन्हा मोबाईल दिला शेवटी.
ज-
का नाही बापू कसं काय छातीत धराधरी झाली ती हाय ना, माहित आहे
मारामारी झाली ना, फायटिंग झाली का
फायटिंग झाली का छातीला धारधारी झाली है ना
बाबा? असं बघून टाकू
बापू डोळं उठर. <laughs>
कसं
तर दोस्ताला आता आम्ही जाणार आहे बघा घरी गावाला.
कुठं कुठल्या?
लोटवाडीला
आज नाही उद्या जाणार आहे बरं का. तर तोपर्यंत भेटू.
काय?
आज सकाळचा, उद्या अजून इथलाच ब्लॉग असेल. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.